नमस्कार आपण पाहत युवा शक्ती न्यूज आवाज आपल्या हक्काचा कर्ज काढून माय कशी बशी पोसली, कोपला हो वरून राजा ढकफुटी झाली पाण्यानं लुटलं धान त्यानं केलं सार शिबाच्या पुढ थकला शेतकरी पानी। हाता तोंडाचा घास गेला, गेला ना वाहुनी हंबरती गुर ढोर धन्याला पाहुनी आक्रोश करी मुका जीव सोडवायला नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला बळीराजा नशिबाच्या पुढ थकला शेतकरी बा माझा असल कसलं गिनाल आल फाटलं रे आव्हाळ उसानी तर मान टाकली डाळिंबाच गेल डोळ करपली हो मूग मटकी कुठं लावाव ठिकाळ दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा बा किती तळमळतोय बळीराजा राजा नशिबाचा पुढे थकला शेतकरी पाप माझा शेतकरी राजा पोट न शेता तुभा होता त्याचीच शिक्षा दिलीस रे दिल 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 बाना दिलं पन्नाशी बाण नेल शेतकऱ्यासाठी सांगाय तो कुणी काय नका पाहू होत नव्हतं तेवढ वाहून गेलं कर्ज माफी करा सरकार ऐका एवढं बोल सह्याद्री विनंती माझा नशिबाच्या पुढ थकला शेतकरी बाप माझा and press the bell icon. Never miss an update.